नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आपण विश्वास कसा संपादन करायचा याकडे जरा थोडं वळूया. आपला मित्र आपल्याला अत्यंत जवळ करत असतो. त्या मित्राच्या बाबतीमध्ये आपण जसं बोलाल तसंच वागा. आपल्याने एखादी गोष्ट त्याची होत नाही तर नाही म्हणून सांगा. आणि जर त्याला शब्द दिला मी ही गोष्ट तुझी करणार आहे, तर क्लिअर सांगा या दिवशी होईल, त्या दिवशी ते त्याचे काम फत्ते करा. आणि ज्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला आहे आणि आपल्या शब्दाला त्या व्यक्तीनं मान दिला आहे, त्या मित्राला कधीच धोका देऊ नका. त्याचा विश्वास कमवा. बघा, एखादा मित्र 100 रुपये देतो, 90 रुपयाची वस्तू असते आणि आपण ती 100 रुपये घेऊन ती वस्तू आणतो. ती 90 रुपयाला येत असते हे त्याला माहीत असतं आणि म्हणून 100 रुपये तुम्हाला देतो. 90 रुपयाची वस्तू घेऊन ती वस्तू आणि 10 रुपये त्याला परत द्या, 100% द्या. 10 रुपये कधीच ठेवू नका, कारण ते 10 रुपयेच हा तुमचा विश्वास आहे. 10 रुपये जर तुम्ही परत दिले तर त्याला वाटतं की हा माणूस प्रामाणिक आहे, इमानदार आहे. त्या 10 रुपयाच्या बदलीमध्ये तुम्ही जर कधी अडचणीत आलात तर तुम्हाला 10,000 रुपये लागू द्या, ते मित्र तुम्हाला देतो. पण 10 रुपये जर तुम्ही बट्टेबाजी केली, लबाडी केली, त्याला ती परत दिले नाहीत, तर त्याच्या मनामध्ये 100% तुमच्याविषयी गैरसमज होतो की हा माणूस व्यवहाराच्या बाबतीमध्ये चांगला नाही. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आयुष्यात कोणासोबतच लबाड बोलू नका, इकडची चाडी तिकडे करू नका. आणि जरी केली तर ती चांगली चाडी असावी की हा माणूस तुमच्याविषयी चांगला बोलतोय. आणि जरी वाईट बोलला तरी साहेब, तुमच्याविषयी हा माणूस निश्चित संकुचित बुद्धीचा आहे, निश्चित तुमच्यावर त्याचा विश्वास नाही, पण 100% त्या माणसाचं परिवर्तन होऊ शकत आहे, कारण ते माणूस तुमच्याविषयी चांगला बोलत नाही. याचा अर्थ असा की तुमच्याकडून थोडीफार चूक झाली असेल, ती चूक दुरुस्त करा, मीही त्याला सांगेन आणि तुमच्यातून त्याच्यात मैत्री निर्माण करेन, कारण मैत्री हेच सर्वात मोठं कौशल्य आहे. मैत्री जुळवणे हे कौशल्य आहे आणि मित्रच मित्राला मरे तोपर्यंत साथ देऊ शकतो, कारण ते खरे मित्र असले पाहिजेत. म्हणून मित्र तुटणार नाही याची दक्षता घ्या आणि तुमच्याकडून दोन मित्रामध्ये ताटातूट होणार नाही याची तुम्ही दक्षता घ्या. बघा, पक्षात असू द्या किंवा संघटनेत असू द्या किंवा समाजामध्ये वावरत असू द्या, कुणीच कुणाची चाडी करू नका. मला वाटतंय जर असं वागलात तर तो माणूस एकदम समाजामध्ये चांगला व्यक्ती म्हणून ओळखला जाईल. त्यांना समोरचा प्रत्येक माणूस म्हणेल, हा चाडी करू शकत नाही, हा माणूस लबाड बोलू शकत नाही, हा माणूस धोका देऊ शकत नाही. कुठेही तुमचा विषय निघू द्या, तुमच्या परस्पर विषय निघू द्या, त्या कळपातला एक तरी व्यक्ती तुमच्या बाजूनं बोलणारच आणि तिथं तुमचं काम होणारच, कारण तुम्ही प्रामाणिक असतात. म्हणून मला एवढं सांगायचंय की समाजात वावरत असताना चांगले मित्र जेवढे जेवढे जोडता येतील तेवढे जोडा, लाखो मित्र जोडा, पण एकही मित्र तुमच्या एखाद्या गोष्टीमुळे तुटणार नाही याची दक्षता घ्या. माणसं जोडा, प्रेम निर्माण करा आणि सुखाने जीवन जगा, एवढेच. मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि Khadtar Prawas YouTube channel subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.